अवधूत चिंतन श्री gurudev Datta, shree swami samarth. 26 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच दत्त जयंती. या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, दत्तगुरू ती नक्की पूर्ण करतील. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी तसेच इतरांसाठी, जसं की जे कोणी पीडित आपल्या कुटुंबातील व्यक्ती असेल त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा हा उपाय स्वतःसाठी देखील करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष अगदी कोणीही करू शकतो, यामध्ये कोणतेही बंधन नाही. हा जो उपाय आहे तो आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आता उंबराच्या झाडालाच ही वस्तू का अर्पण करायची? जेव्हा आपण कोणताही उपाय करत असतो, आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही बऱ्याचशा समस्या असतात, आर्थिक समस्या असतात, शारीरिक समस्या असतात, मानसिक समस्या असतात आणि या अडचणीतून समस्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. फक्त उपाय केले म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळते असं नाही, तर आपण जे काही कष्ट आणि मेहनत करत असतो त्याला नशिबाची साथ असावी यासाठी आपण हे सारे उपाय करत असतो, आपल्याला ते उपाय करायचे असतात. तर औदुंबराच्याच म्हणजे उंबराच्या झाडालाच आपल्याला ही वस्तू का अर्पण करायची आहे ते अगोदर आपण पाहूया. तर आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. कोणताही उपाय करताना त्याची जी बेसिक गोष्ट आहे म्हणजे आपण हा उपाय का करतोय, कशासाठी करतोय, तर औदुंबराच्या झाडालाच का ही वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, तर याची माहिती देखील आपल्याला असणं तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओवर तुम्ही पहिल्यांदाच असाल, माझ्या चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. दत्तगुरू हे फक्त भगवान विष्णूंचे अंश नसून ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिशक्तीचे ते एक स्वरूप आहेत. 21 गुणांनी परिपूर्ण असणाऱ्या औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्तमाऊलींनी साधना केली होती. उंबराच्या झाडाला प्रभू विष्णूंनी आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. आता हा आशीर्वाद का दिला तर त्यामागे सुद्धा एक कहाणी आहे. जेव्हा आपल्याला माहिती आहे की प्रल्हाद हा प्रभू विष्णूंचा परमभक्त होता. त्याचे जे पिता होते ते हिरण्यकशिपू, त्यांना प्रल्हादाने विष्णूंचे केलेले नामस्मरण आवडत नसे, म्हणून ते त्याला सदैव तिरस्कार त्याचा करत असतात. आणि त्यांनी त्याला एकदा विचारले की तुझा देव कुठे आहे? तेव्हा तो म्हणाला की माझा देव सर्वत्र आहे, चराचरामध्ये आहे. तेव्हा हिरण्यकशिपू म्हणाले की या खांबामध्ये तुझा देव आहे का? तेव्हा प्रल्हाद म्हणाला हो, ह्या खांबामध्ये सुद्धा माझा देव आहे.
तेव्हा तो हिरण्यकशिपू खांबाला लात मारतो आणि तेव्हा श्रीहरी विष्णू नृसिंह अवतारात प्रकट होतात. तर नृसिंह अवतारात प्रकट झाल्यावर ते हिरण्यकशिपूचे पोट फाडतात आणि त्याला ठार मारतात. जेव्हा ते नखांनी पोट फाडतात तेव्हा हिरण्यकशिपूच्या पोटामध्ये जे काही विष आहे ते विष त्याच्या नखांमध्ये साठते आणि त्यांना दाह होऊ लागतो. तेव्हा माता लक्ष्मी औदुंबराची पिकलेली फळे घेऊन येते आणि त्यामध्ये त्यांची नखे खोचून ठेवायला सांगते व काही वेळानंतर या फळांमुळे त्यांच्या नखामधील दाह कमी व्हायला लागतो. तर थोडक्यात ही कथा आहे. तर ज्यामुळे श्रीहरी विष्णूंनी उंबराच्या झाडाला हा आशीर्वाद दिला आहे की या झाडाला नियमित फळे येतील. त्याचप्रमाणे या झाडाची जो कोणी पूजा करेल, भक्ती करेल त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. तसेच ह्या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. तर असे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. औदुंबराच्या सेवेने जन्माजन्मांतराचे पाप देखील नष्ट होते. यासोबतच आपल्याला इच्छित फलप्राप्तीसुद्धा होत असते. औदुंबर वृक्षाखाली दत्तगुरूंनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराच्या वृक्षाखाली आपण एका ब्राह्मणाला अन्नदान केले तरी 32 पट ब्राह्मणांना अन्नदान केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. औदुंबराच्या वृक्षाखाली जर आपण निर्मल आणि शुद्ध मनाने जप केला तर त्याचं देखील पूर्ण फळ आपल्याला मिळत असते. औदुंबराच्या वृक्षाला जर आपण 1 लाख प्रदक्षिणा घातल्या तर आपला भयंकरातील भयंकर आजार देखील बरा होतो. जर आपण औदुंबराच्या वृक्षाला मंद गतीने प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या पदरामध्ये अनेक पटीने पुण्य पडत असतं. औदुंबराच्या सावलीमध्ये जपानुष्ठान केल्याने आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. तसेच आपल्याला जपाचे अनेक पटीने फळ हे मिळत असते. आता आपण पाहूया आपल्याला कोणता उपाय करायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला स्नान व नित्यादी कामे आटपून रोजची देवपूजा करायची आहे. यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. पाणी घेताना त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद व चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. एक तुपाचा दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये फुलवात किंवा जोडवात घालायची आहे. हा दिवासुद्धा आपल्याला सोबत घेऊन जायचा आहे. त्यासोबतच आपल्याला फुलांच्या पाकळ्या व अक्षदा देखील घेऊन जायचं आहे.
तर हे सगळं साहित्य घेऊन आपण औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे आणि तेथे गेल्यानंतर आपण सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घेणार आहोत, दिवा लावणार आहोत. त्यासाठी फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत किंवा तुम्ही तांदळाच्या म्हणजे अक्षदांचं आसन देखील ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती तुम्ही तुपाचा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर आपण जे पाणी घेतलं होतं, जे तांब्यावरून पाणी आणलेलं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि कच्चं दूध टाकलेलं आहे, तर ते पाणी आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपण औदुंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे पिवळ्या अक्षदा. म्हणजे आपल्यासोबत आपण ज्या अक्षदा घेऊन आलेलो आहोत त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या अक्षदा आपण पिवळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या आपण औदुंबराच्या वृक्षाखाली अर्पण करायच्या आहेत. की आपल्याला माहीत आहे भगवान दत्तगुरूंना पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई, त्यानंतर पिवळे फूल, पिवळ्या अक्षदा खूप प्रिय आहेत. त्यासाठी आपण पिवळ्या अक्षदा व्हायच्या आहेत, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. पिवळा रंग हा गुरुग्रह बलवान करत असतो, त्यासाठी औदुंबराच्या वृक्षाला आपण पिवळ्या अक्षदा आणि पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. यानंतर आपण अगरबत्तीने वृक्षाला आपण ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर औदुंबराच्या वृक्षाला आपण 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. यानंतर जी काही आपली इच्छा आहे ती आपण औदुंबराच्या वृक्षाला सांगायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर आपण काय करायचं तर यानंतर आपण माघारी येताना औदुंबराच्या वृक्षाखाली थोडीशी माती घ्यायची आहे. यातील थोडी माती आपण आपल्या कपाळावरती लावायची आहे, त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. तर ही माती घरी घेऊन आल्यानंतर आपण एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू धूप निरांजन ओवाळून घ्यायचं आहे, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि ही माती तुम्ही दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या घरातील गार्डनमध्ये किंवा घरातील कुंडीमध्ये, झाडांच्या कुंडीमध्ये तुम्हाला ही माती वाहायची आहे. हा उपाय केल्याने तुमची कठीणातील कठीण समस्या देखील दूर होणार आहे, तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ती होतील. तर दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे औदुंबर वृक्षामध्ये जास्ती प्रमाणात हे जागृत असतं, त्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. वृक्षांमध्ये वड, पिंपळ हे वृक्ष जसे पूजनीय मानले जाते त्या प्रकारेच औदुंबर वृक्ष देखील सर्वोत्तम मानला जातो. या वृक्षामध्ये दैवी शक्तींचा वास असतो, त्यासाठी औदुंबराच्या पूजनाने आपल्या अनेक समस्या या दूर होत असतात.
नवग्रहांपैकी एक शुक्र ग्रह याचे राज्य हे औदुंबराच्या वृक्षावरती मानले जाते. त्यामुळे आपल्या जर कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असतील, काही दोष असतील तर ते दोष देखील नष्ट होतात. सकाळी सूर्योदयापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही ह्या उपाय औदुंबराच्या वृक्षाखाली करू शकता. परंतु सकाळी 12 ते 12:30 हा जो दत्तगुरूंचा भिक्षा मागण्याचा काळ आहे, या काळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकत नाही.